एका लहान मुलीचा अक्रोश अख्खं मालेगाव ना हात रोप टाकणारा आहे नाव तिचं यज्ञ वय अगदी काही वर्षांचं खेळण्याचं वय आईच्या कुशीत शिरून झोपण्याचं वय पण एखादा नराधम येतो काय आणि तिचं अख्ख आयुष्योध्वस्त करून जातो काय आज यज्ञ आहे उद्या कोण तुमच्या चा? आमच्या घरातील कोणीही असू शकते समाजाच्या याच शांततेमुळे या नराधमांचा आत्मविश्वास वाढतो आपल्याला मुक्कार सोडताय म्हणून आणखी किती रेप होणार आहे मी म्हणते की अशा नराधमांची जी, जी वासना आहे ती इवल्याशा जीवांवरती जागृत होतेच कशी तिचं वय अगदी तीन साडे तीन चार वर्षाची मुल ती मुलगी आहे तिचा रेप होतोय म्हणजे ही अगदी घृण अशी घटना घडलेली आहे सरकारकडे माझी माझ्या काही शुल्लक मागण्या आहेत की अशा प्रकरणांसाठी फास्ट ट्रॅक कोर्ट अनिवार्य करा पोलिसांमध्ये वुमन सेफ्टी विंग्स मजबूत करा त्यानंतर प्रत्येक शहरात मुलींसाठी सेफ झोन मॉनिटरिंग करा जो माणूस मुलींच्या मुलींचं आयुष्य उद्ध्वस्त करतो त्याचं अख्ख भविष्य हे कायद्याने उद्ध्वस्त झालंच पाहिजे मित्रांनो हा व्हिडिओ लाईक कमेंट नाही केला तरी चालेल पण हा व्हिडिओ शेअर मात्र नक्की करा कारण की आवाज उठवला की सरकार आणि त्यामुळे न्याय मिळतो आणि आरोपी जो गुन्हेगार आहे तो थरारतो आणि या गुन्हेगारांना या गुन्हेगाराला आपल्याला अजिबात स्वस्त झोपून देखील द्यायचं नाहीये हा गुन्हेगार क्षणाक्षणाला थरथरतच थर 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 राहायला पाहिजे तर हा व्हिडिओ वाटेल तितका जमेल तितक्या प्रत्येकाने शेअर करा जय हिंद जय जे महाराष्ट्र